नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या इथे गावामध्ये पालखी येत असती देवीची आणि एक 11 वाजेपर्यंत असती, 10:30-11 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर ती दुसऱ्या गावाला जाती, स्थलांतर होतं तिचं. तर त्याच्या दर्शनासाठी सकाळ सकाळ आम्ही निघलेलो आहे. आता सगळं आवरून नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला आहे. नाश्त्यामध्ये आज बनवली होती इडली सांबर आणि बाकीचे तर माझं आवरलंय. बाकी रुद्र, आर्यन, बाबा, अक्का सगळे गाडीमध्ये जाऊन बसलेत. फक्त आता ताईचीच यायची वाट बघू राहिलोय आम्ही. ते आले का लगेच जायचंय, कारण की पालखीचं दर्शन झालं की मग मनाला थोडीशी हे भेटन, शांती भेटन. कारण की बऱ्याच वेळची अक्काचं पण चाललंय की आवरा पटकन आवरा पटकन, कारण पालखी गेल्याच्या नंतर परत दर्शन होणार नाही. लवकर आवरलं म्हणजे ते. आणि मेन म्हणजे जत्रा, तर गावाकडची जत्रा हिंडण्याची मजा ही एक प्रकारची वेगळीच असती. किती काय म्हणलं तरी असं शॉपिंगचं मार्केट आणि गावातली जत्रा ही म्हणजे त्याचं हेच नाही करू शकत, त्याच्यात हिंडण्याची मजाच वेगळी. आणि आज ध्रुव बाळा आमचं स्कूलमध्ये गेलेलं नाहीये बरं का. तर तो कालपासून त्याला प्रणवनी सांगून ठेवलं होतं की आपल्या गावा उद्या जत्रा आहे आपल्या इथं, त्याच्यामुळे त्यांनी ध्यानात ठेवलं. आणि सकाळी डॅडींकडून परमिशन काढली, म्हणल्या का डॅडी मी जत्राला येऊ, मला जत्राला यायचंय, मला स्कूलला सुट्टी द्या आज. आणि मग डॅडींनी खुशी खुशी त्याला सुट्टी दिली. मग आता बाळ घरी राहिलंय जत्राला यायसाठी. आता काय काय खेळण्या घेणार तू जत्रामध्ये? हा, आमच्या अक्का बसल्यात गाडीमध्ये, वाट बघू राहिल्यात तर गौर आवरा अक्का म्हणून आवरीनात या. तर झालंय जस्ट निघायचं आता लगेच.
त्या अगोदर हे सुंदर असं ट्रेडिशनल Mangalsutra पहा किती छान वाटतंय. नऊवारीवरती किंवा अशा साड्या ज्या ट्रेडिशनल साड्या असतात त्याच्यावरती खूप छान दिसते. माझ्यापेक्षा मला असं वाटतं स्वातीच्या साडीवर खूप सुंदर दिसते.
पण मला तुझ्या साडीवरच आवडलंय. <laughs> असंच असतं, स्वतःच स्वतःला कधी आवडत नाही, दुसऱ्याच आवडतं.
सेम आहे दोघींचे सेम पॅटर्न येतं.
असं आहे. हा.
पण हे सपोज आपण म्हणजे याच्या खाली लॉंग जे पॅन्डलचं असं ते घातलं आणि हे मिडल Mangalsutra नऊवारीवरती तर खूप छान दिसणार आहे. याच्यावरती एक सिम्पलसा चोकर. आता आम्ही एक सिम्पल घातलंय नॉर्मल, म्हणजे यात्रेतच जायचे म्हणून काही जास्त घातलं नाही, एक एकच घातलंय, पण ते छान दिसते, मला फार आवडलं है ना.
हो, कारण की जिथं आम्ही त्या ज्या वेळेस चॉईस करीत होतो त्याच वेळेस आम्हाला आवडलं होतं, त्यासाठी तेव्हाच आम्ही दोघींसाठी दोन काढून ठेवले होते. म्हणलं की
म्हणजे एक लॉंग तर सगळेच घालतात, पण लॉंगच्या वरती हे मिडल घालून खाली जर पेंडंटचं घातलं किंवा सिंगल जरी हे असं घातलं आपण ट्रेडिशनल साड्यांवरती, जास्त करून नऊवारी साडीवरती एकदम मस्त दिसणार हे, है ना, छानच वाटतंय.
हो तेच तर.
बरं चला आता लेट झालंय.
हा, सुट्टीला यायचं का? बघा ताईची साडी किती छान दिसते ना, हातातल्या बँगल सुद्धा किती मस्त दिसायला लागल्यात, मॅचिंग पण झाल्यात. आम्ही लवकर यायना ना, त्याच्यामुळं ध्रुव आम्हाला म्हणतो चला लवकर सख्या बहिणी सख्या जावा. लईच वेळ आहे. काय रे, किलो नाही घ्यायची घाई झाली ना?
मग ताईचा फोन आलता, मनीषा ताई मंदिरापाशी थांबलेले आहेत.
हा हो का, वाट बघू राहिले. चला आपल्याच आवरा ना, काय त्यांना काय माहिती
आम्हाला दोघींना खरं ह्या सेम साड्या घालायच्या होत्या, पण स्वातीचं झालंच नाही स्टिच करून.
नाही झालं, काय काय करावं बाई.
हा त्या दिवशी माझंच झालं, हिचं झालंच नाही. मग आता बघू नंतर एखाद्या वेळेस, नाही तर आम्हाला सेमच घालायच्या होत्या. काठपदरी घालायची ना, ती काठपदरी थोडी. हा
बघू
जत्रा असं.
ही गाडीमध्ये लावली का?
हा, लय मोठी जत्रा आहे.
बरोबर आहे ना?
ग्रेप्स आले.
ग्रेप्स नाही बाळा, ते फुलांचे बी आहेत. ते सोनचाफ्याच्या झाडाला मोठमोठे बी आलेले आहेत, ते म्हणतो इथे लय ग्रेप्स आलेत.
ग्रेप्स येते.
ग्रेप्स नाही येत. आणि काही घ्यायचं नाही बरं का जास्त काही जत्रेतून. 10 मिनिटं खेळून डायरेक्ट फेकून देतो बरं का हो. मी काय म्हणते, याला लय काही घेऊन देऊ नका. तो घेऊ खायचं घ्या काही, पण ते कालच एक गण आणली होती त्याला 150 रुपये.
होय बाळा.
10च मिनिटं, 10च मिनिटं खेळला आणि फेकून दे. तुम्ही नुसतं हा त्याला जसं म्हणून तसं.
हे पहा, हे आमचे आहे गावातलं मंदिर आणि इथंच पालखी थांबती. मनीष ताई आम्हाला यायच्या अगोदर आमची वाट बघत होत्या बघा. आणि आता सगळंच आम्ही मस्त जत्रा फिरणार आहे.
तर ही जी गावात पालखी येते ना, तर ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे. खूप वर्षापासून जसं जसं लग्न झाले तसं मी पाहते की दरवर्षी नवरात्रीत बरोबर ही पालखी इथे येते. एक दिवस राहते. एक दिवस म्हणजे आता ही 11 वाजेपर्यंतच राहणार आहे आणि इथून मग ती दुसरीकडे स्थलांतर होती. तर दरवर्षी ह्याच याने सगळी गावातील जी पण आमची जनता आहे ती सगळी इथे येऊन पालखीच्या दर्शनासाठी खूप आतुरतेने सकाळ सकाळ लोक येतात. पालखी आली की तिच्या पाठीमागे जत्रा, ज्याला बाळ्या बुबड्या म्हणतात गावच्या भाषेमध्ये, तर सगळे असे दुकानं लागतात. पालखीसाठी पान, फूल, हळदी कुंकू आणि थोडंसं तेल या गोष्टीचा मान असतो. तर ते तिथं पालखी पाठीमागच ही दुकानं सगळी येतात. पालखी आली की पालखी पाठीमागच ह्या सगळ्या दुकानांच्या गाड्या वगैरे. आणि वर्षातनं गावामध्ये दोनदाच यात्रा भरते, म्हणजे बाकी गावांमध्ये एकदा भरत असेल, पण आमच्या इथं पालखी पाठीमागं पण यात्रा भरते. तर मग एक तर आपली गावची जी जत्रा असते ती आणि दुसरी मग ही पालखीच्या नंतर. तर ह्या पालखी पाठीमागनं 5 वेढे, 7 वेढे, 11 वेढे पालखीच्या खालनं, सॉरी, म्हणजे हे जी पालखी ह्या लेडीज घालतायत ना, ते हे चांगलं असतात म्हणतात. काय असते ती विडापिडा सगळी निघून जाते. तर ह्या अशा 5 वेढे किंवा 7 वेढे किंवा 11 वेढे सगळेजण इथं मांडतात. सकाळी सकाळ म्हणजे खूप लवकर अशी इथं भाविकांची सगळी गर्दी झालेली होती पालखीच्या दर्शनासाठी. गावातून ज्या मुली बाहेर दिलेल्या, लग्न करून गेलेल्या आहेत, तर त्यासुद्धा पालखी आली की दर्शनासाठी आवर्जून येत असतात. आणि जरी गाव असलं तरी पण असं बाहेर गेलं की खूप सारे सबस्क्रायबर मिळतात, खूप साऱ्या ताई, छोट्या छोट्या मुली आवडीने आपले व्हिडिओ पाहतात. बाहेर तर मिळतातच, पण गावात सुद्धा. तर जत्रेमध्ये मेन असणारा म्हणजे तो म्हणजे हा जत्रेतला खाऊ, फ्रेश अगदी ताजा ताजा बनवलेला आहे. एरवी मिळतो, पण जत्रेमधून घेऊन खाण्याची एक ती मज्जा आणि खुशी वेगळीच असते आणि ती एक टेस्ट पण वेगळी लागते, कारण ते सगळं फ्रेश आणि ताजं बनवलेलं असतं. बाकी एरवी ते बनवून ठेवलेलं असतं किंवा मग अगोदर 2 दिवस 4 दिवस असं बनवून ठेवून ते सेल करतात. पण हे एकदा ताजं ताजं असल्यामुळे ना त्याची एक टेस्ट वेगळीच लागते. त्याच्यामुळे इथं येणारा प्रत्येक माणूस थोडं का होईना जत्रातील हा खाऊ घरी घेऊन गेल्याशिवाय अजिबात राहत नाही. प्रत्येकजण थोडंसं का होईना घेऊन जातोच सगळे वस्तू. जरी गोड असलं, कुणी खात नसलं तरी पण एक काय म्हणतात ना, रिवाज असतो तो की ते घरी घेऊन जायचं.
पाहता का तुम्ही? हो होय. हाय ताई. आता जस्ट शाळा सुटलेली आहे आणि बराच वेळपासून भरपूर छोट्या छोट्या मैत्रिणी ज्या की आपले व्हिडिओज बघतात त्या म्हणजे भरपूर भेटलेल्या आतापर्यंत. हा, ह्या व्हिडिओ मध्ये रोज बघतात ते आमचे व्हिडिओ. हाय करा सगळ्याजणी.
तर मग चला, जत्रेतून काही घेणं हो या ना हो, एक चक्कर दरवेळेस मारणं जरुरीच असतं, इम्पॉर्टंट असतं. काय आलंय आणि काही नाही. तर जत्रेमध्ये गेल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर नजर पडती ती म्हणजे इयरिंग्सवरती माझी तर. आणि मागच्या वेळेस पण खूप सारं कलेक्शन होतं झुमक्यांचं आणि ह्यावेळेस पण खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलं होतं. अगदी 20 रुपयांपासून स्टार्ट. 20 रुपयाला पाहून मी तर शॉकच झाले. मग काय म्हटलं, चला दाबून इयरिंग्सचीच खरेदी होऊ द्या आज, बाकी तर काही नाही. यांना म्हटलं तुम्ही बघा मुलांना काय लागतंय, आम्ही आमचं काम करतो. फक्त इयरिंग्सच खूप सारं कलेक्शन गोळा केलंय, तुम्ही पुढे पाहतालच आता. तशा तर भरपूर वस्तू इथं प्लास्टिकच्या वस्तूपासून सगळं देवाचे फोटो, म्हणजे जी नाही ती घरातल्या पण छोट्या मोठ्या वस्तू, भांडे, असं एक स्वस्तात मस्त दुकान यात्रेमध्ये लागतात. आणि हे सगळं फक्त गावातच पाहायला मिळतं, शहरी ठिकाणी हे पाहायला मिळत नाही. हा, शहरी ठिकाणी गावं किंवा सॉरी शहरी ठिकाणी दुकानं वगैरे परमनंट असतात, कंटिन्यू असतात. पण हे जत्रेतले खरेदी करण्याचं आणि जत्रेमध्ये जितकं स्वस्त मिळतं ना तितकं कुठंच नाही. क्वालिटीचा डिफरन्स म्हणा किंवा काही म्हणा, पण एक तिथून घेण्याचा एक आनंद वेगळा असतो, कारण आपल्या गावची जत्रा आहे आणि त्याच्यामधून थोडीशी का होईना खरेदी काही का होईना, भलेही ती क्वालिटी नसावी, पण ती घेतल्याशिवाय माणूस घरी येत नाही.
अजून काय घेतलं?
कुणीच नाही, आमचंच सांगत नाही, दुसरे पण एखाद्याला नाही आवडत की दुकानातच आवडतं किंवा ब्रँडेडच आवडतं, पण तरी पण ते व्यक्ती जर यात्रेमध्ये आला ना की ते थोडंसं का होईना काहीतरी घेऊन घरी गेल्याशिवाय राहणारच नाही, भले 50 रुपयाची खरेदी, 100 रुपयाची खरेदी. तसंच आम्ही सुद्धा खूप साऱ्या ढीकभर इयरिंग्सचं कलेक्शन जमा केलं इथनं, कारण खूप सारे सुंदर इयरिंग्स इथं होते. मन आवरलंच नाही. जसं की अगोदर पण जे आता आपले व्हिडिओ बघताच बऱ्याच दिवसापासून त्यांना माहिती आहे की कंट्रोल होत नाही इयरिंग्स बघितल्याच्या नंतर. छान जर कलेक्शन असलं की विचार न करता घेऊन टाकायचं पटपट, मग ते पुढं घालणं होऊ नाही होऊ, कुणाला गिफ्ट देऊ, फक्त कलेक्शन मला इयरिंग्स ठेवायला फार आवडतं. आता स्वातीला पण हळूहळू त्या गोष्टीची निवड म्हणजे आवड निर्माण झाली आहे. नाहीतर अगोदर ती मला म्हणायची बास ना ताई काय सारखंच ते घेऊन घेऊन घरामध्ये पडतं, पण आता ती सुद्धा घेऊ लागती मला. त्यानंतर इथे एक आजीबाई बसलेल्या होत्या, त्यांच्याकडे भांडे कुंडे कप वगैरे असे होते. पण म्हटलं ह्यांच्याकडनं काय घ्यावा, सगळं तर आहेच, पण असं म्हातारी माणसं विकताना पाहिली की थोडंसं खरेदी करावं वाटतं, म्हणून दोन छोट्या छोट्या समया घेतल्या. समया खूप साऱ्या आहेत घरात, पण तरीसुद्धा घेतल्या, म्हटलं जाऊ दे त्यांची पण विक्री होईन आणि थोडंसं वेगळं काहीतरी दिसलं. दिवे वगैरे पण होते, म्हणजे सगळ्या वस्तू होत्या त्यांच्याकडे ज्या होत्या, पण म्हणलं चला असो घेऊन टाकावं, थोडंसं काहीतरी यांच्याकडनं खरेदी करावी. तर दोन सुंदर अशा छोट्या समया त्यांच्याकडनं घेतल्या.
तर मस्तपैकी तिघी जणी जत्रेमध्ये हिंडलो आणि तिघींची जत्रेतली शॉपिंग बघा आमची केवढी आहे.
हो का, आमची किती आहे?
यांनी काय घेतलंय नातीसाठी?
मी नातीसाठी सगळं घेतलंय हो.
हा, लाडकी नात.
काय काय
ओके, पट्टा घेतलाय, दोन दोन हे एक पट्टा घेतलाय.
नात होईन का पण डोक्याला?
बघा ना, 3-4 घेतलेत त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये.
हा, तिला आवडत गुलाबाच.
सगळे हेअर बँडच गोळा केलेत नातीसाठी.
आणि नात किती महिन्याची आहे?
हा, 6 महिन्याची.
6 महिन्याच्या नातीला बघा किती घेतलंय त्यांनी. आणि काय म्हणतात ना ते, कुणी काही म्हणू पण जत्रातली शॉपिंग करण्याची मजा एक वेगळीच असती बाबा.
हा, किती आपल्याकडे चांगला असो, मला तर
नाही,
हा.
भागतच नाही.
नाही आवडत.
लय भारी भारी होत लय.
आणि मनीषा ताई तर आम्हाला म्हणतात तुम्ही दोघं वेडा झाला ते वेड्या, बाकीचं काहीच नाही.
असे कानातले घेतले 100 जोड कानातलेच घेतले असतील.
100 नाही, किती मोजू घरी गेल्या, मोजली नाही आपण, कारण एवढं स्वस्त कुठं मिळत नाही, फक्त नवरात्रातच भेटत, त्याच्यामुळे मग
लय लय घेतले. हा,
तेच नाही आणि तेच तर. आणि काय एकदा दोनदा घातलं की पैसा वसूल, 15 आणि 20 रुपयामध्ये काय येतंय.
जाऊन आलो.
तर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती कानातली घेतली. म्हणजे म्हणते येड्यात आले त्या दोघीच्या दोघे.
अगं एवढं स्वस्त भेटल्यावर मग येड्या नाही होणार का?
कानात घेत्यात, कानात घेत्यात, आम्ही काय तमाशा नाही, कानातलेच घेत्यात.
दुसरं कशाकडेच मन जात नाही, कारण प्लास्टिकच्या त्या भरपूर वस्तू राहतात त्या 10-10 20-20 वाल्या, ते हाय पण ते घरी ऑलरेडी असतं
हा, लय भारी भारी होत्या पण.
अगं ते 2-3 वेळा घालून फेकले तरी पैसे वसूल आहे ना.
त्याच्यामुळं.
हा, आहे ना.
तेच ना, आणि ते प्लास्टिकचे एवढं घरी असतं त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष जात नाही.
आणि तुम्हाला ड्रेसवर त्या भारी वाटत आहेत.
आणि ती कानातल्यासाठीच आम्ही जत्रा फिरवतो, तुम्हाला सांगते, नाही तर दुसरी कोणतीच गोष्ट आम्हाला म्हणजे कानातल्यासाठीच मी स्पेशल जत्रा फिरत
हा, मेन म्हणजे
हा,
असते नवरात्रात, गणपतीत.
हा तेच तर.
लय भारी भारी होत.
अजून तर आता जस्ट तेच तर.
यावेळेस लय छान होतं कलेक्शन नाही ग कानातल्याचं?
हा, आणि उद्यापासून तर खरंच जत्रा म्हणजे खरी जत्रा
लय भारी होत.
हे मनीषा, आपण तिकडे जाऊ ना याला बुऱ्हाणनगर.
सुरू होणार आहे, कारण 9 दिवसाचे 9 आमच्या इथं काय म्हणते तर जवळपास आसपास बऱ्याच देवीचे ठिकाण आहेत, तर बघू त्या आता जसं जमन तसं जाऊ,
बुऱ्हाणनगरला जाऊ सात्या माळीला.
हा, नवरात्रात सगळीकडे.
आहे का नाही. बुऱ्हाणनगरची देवी आणि केडगावची देवी, केडगावची देवीचा रेणुका माता आहे ना,
हा, रेणुका
हा रे मग
हा रेणुका मातेची मंदिर आहे केडगावमध्ये.
माता आहे तिकडं. आपण पायी पायी जाऊ पहाटे.
तर सगळीकडे आता जत्राच जत्रा भरणार आहेत.
आम्ही जाऊ.
मग जाऊ सुनता येईल. मी म्हणते तू मी
त्यावेळेस भागी शॉपिंग होईल आणि किती अजून 100.
एका वर्षी आम्ही इथून केडगावला पाय पाय गेलतो देवीला पहाट. माझे पाय कापले होते खाली.
मी नाही गेले अजून.
मी गेलेले.
आम्ही गेलतो दोघी, आपण दोघी गेलतो नाही का गं? पहाटच निघलो होतो 3:30-4ला, पाय पाय गेलतो इथनं थेट केडगावच्या देवीला. तर खाल्लं पाय अक्षरशः असे कापले होते.
हा, जाऊ आपण यंदा.
तर हे पा मस्तपैकी गाडीमध्ये बसलो, परत उतरलो आणि प्रणवला आईस्क्रीम आणायला लावल्यात. सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलो.
दे बाई, पैसे दे बाईला दे, बाळाला दे पहिला.
आणि आमची दाजी बघा तिथे सगळे म्हणजे म्हातारी माणसं सगळे बसले तिथे जाऊन सगळ्यांना पैशाची वाटप करू राहिले जत्रेला काही काही घेण्यात.
चहा पाण्याला
आणि जत्रेत बी होईन काहीतरी खाऊ बिऊ घ्यायला. खाऊ म्हणजे ते आपलं हा
जिलेबी, शेव, असंच काही काही.
शेव, खुर्मा, लाडू सगळं. बाई मला
तेच तर. आणि आणखी चहा पाण्याची सोय चाललेली आहे तिकडे त्यांची.
गार चहाची, गार चहाची सोय चाललेली.
हा
अजून 3 वाजले पप्पाला या.
काय घेतलं ध्रुव सांग बरं, काय काय घेतलं तुला?
मला ना माचीसची बंदूक घेतलीये, ती फटाकडेवाणी आवाज करती.
अजून
आवाज करते. कोणी घेतली?
आणि मी घेतली.
तू घेतली?
हा.
पैसे कोण दिले तुला?
डॅडी. रुद्राची लय भारी आहे बघ.
रुद्र भैया मान.
रुद्र भैयाची लय भारी.
खुश का आता?
हा.
लय खुश झालाय तू तर आज.
अरे.
आम्ही आलोय आणि सुट्टूबाई बघा कशी करते. सुट्टूबाई, सुट्टूबाई,
लगेच शिफ्टी हलवायला सुरू, लगेच शिफ्टी हलवायला सुरू, लगेच शिफ्टी हलवायला सुरू.
तुला लय खाऊ आणलाय स्वीटी.
ए फटाकडे नको वाजवू, भीती आहे फटाकड्याला. लांब जाऊन वाजव, इथं नाही वाजवायची. थांब, तुला खाऊ, तुला खाऊ.
स्वीटी तुला लय खाऊ आणलाय, लाडू, खुर्मा,
ते नको तिला, थोडस बिस्किट, थोडं थोडस लई नको.
लाडू खाईन थोडी.
सिट्टू, ए सिट्टू, सिट्टू चल चल, जम्प कर, जम्प जम्प कर, चल लवकर जम्प, चल लवकर चल.
<laughs>
ए येडूबाई, ए येडूबाई, ए येडूबाई, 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 खाती काय मला येडूबाई, खाती खाती काय होय, खाती का, खाती काय, खाती.
सुट्टूबाई, सुट्टूबाई, चल.
लय लाडाची ती.
अरे खाऊ खाऊ देते तुला, घरात दे खाऊ.
तुला देणार आहे खाऊ लाडाची.
आलोय घरी आणि बसलोय. मग लय ऊन लागलं बाहेर, अक्षरशः आज लयच ऊन आहे ना का भयंकर.
लईच ऊन चटकत होतं एकदम.
तर म्हणलं 5 मिनिटं बसावा आणि मग पुढचे काम करावा.
तर मग आता तुम्हाला कानातली शॉपिंग दाखवतो एक 5 मिनिटानंतर.
हा तेच तर. आणि आज थोडीशी राहिलेली साफसफाई करायची, त्याच्यानंतर डेकोरेशन पण करायचंय.
नवरात्रीचं डेकोरेशन करायचं थोडस.
उद्याचं जे म्हणजे उद्याची तयारी आजच करून ठेवणार आहे आम्ही. मग तयारी करून ठेवली ना जास्त काही हे होत नाही, नाही का, टायमाला गडबड होत नाही त्याच्यामुळं. आणि स्पेशल काय असतं की उद्या आहे ना आमच्या इथं म्हणजे जिथं मळगंगे मातेचं मंदिर आहे पहा, बऱ्याच दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर तिथं ज्योत म्हणजे आणली जाते. तर ती ज्योत जोपर्यंत बसत नाही ना, म्हणजे देवीच्या मंदिरात जात नाही ना, तोपर्यंत आमच्या इथं कुणीच घट बसवत नाहीत. सगळ्या बायका उपवास धरतात आणि ती ज्योत आणायला संध्याकाळ होती पार एक 5-6 वाजते.
मागच्या वर्षी आम्ही महिलांनी आणली होती जाऊन गावात ना, हे ना आमच्या इथले
तर बघू. हा तर.
जणी गेलत्या.
तर बघू आता काय म्हणतात बायका. जर त्यांनी सगळ्या जणींनी जर म्हणल्या बसून टाकायचं तर बसू लवकर सकाळी, नाहीतर मग टाइमच होईल बसवायला, आहे का नाही?
हा बघू काय होतं है की नाही.
हा आले आले. ध्रुवचं आणि रुद्रचं काय चाललंय पहा. रुद्र, तू काय काय घेतलं बाळा?
मम्मी बघ, माझी ती बंदूक.
हो हे घेतलंय.
ए ब्राऊन ब्राऊन दिसतंय ना, त्याला बंद करायचं
वाजून दाखवू का?
हा
आणि.
तर चला, आम्ही आणलेल्या जत्रेतल्या शॉपिंग काय काय केली आम्ही जत्रेमध्ये ते तुम्हाला दाखवत. आता तुम्हाला मगाशी कसं माहिती
आता मनीष ताईने सांगितले तर अगोदरच काय काय केले ढीगभर शॉपिंग. तर जत्रेमध्ये आम्ही स्पेशल कानातले आणायला जात असतो.
कानातल्याची
तर यावेळेस स्वातीने मला ओढलं नाही बरं का, स्वातीनी पण घेतले, स्वाती पण मला यावेळेस घेऊ लागली.
घेऊ लागली,
मी दोन घेतले तर स्वाती एक तरी घेत होती. त्याच्यामुळे चला एक केल्या दोघी, आता झाली ती पण सामील झाली हळूहळू माझ्या याच्यामध्ये.
हा बाहेर आहे ना थोडं काम चालू आहे तिकडे पाठीमागचं रूमचं काम चालू आहे, त्याचा दरवाजा वगैरे बसवायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आवाज असा थोडा हे येत असेल. पण चला,
सगळ्यात अगोदर ना दोन खूप छान असे दिवे घेतलेत बघा, पितळीचे आहेत हे बघा किती सुंदर दिवे आहेत. तर 500 रुपयाचे दोन हे दिवे घेतले. वजन पण आहे, असं नाही की पातळ येतं. तसं दुकानामध्ये हे फार महाग मिळतं बरं का. आता असं काहीतरी क्वालिटीचा फरक, पण चला जाऊ दे, आवडलं त्यांच्याकडनं तरी कुणी घ्यावं.
हा पण तेच ना, अशा लोकांकडून तर उलट खरेदी केली पाहिजे. दुकानात तर कोणी पण जातं, पण बिचारे याच्यावरच त्यांचं पोट असतं हो.
हा
त्याच्यामुळं आम्ही होता होईन तेवढं मस्त म्हणतेत का म्हणजे एवढा माल चांगला नसतो किंवा म्हणजे क्वालिटी नसती, पण काही असू चला आपण दुकानातून घेण्यापेक्षा बिचारे यांचं तरी पोट भरतं यांच्याकडून शॉपिंग केल्यामुळं.
थोडीफार का होईना. आणि हे कानातले ह्या सीझन मध्ये भेटते स्वस्त, परत भेटत नाही. तर किती घेतले ग मनीषा ताईंनी मोजले, आपण नाही मोजले, बरेच असतील हे.
हा आता ते जेवढे दुकानं होते ना, जस ते सगळे असे गावोगावी टेम्पोने माल भरायचा आणि गावोगावी घेऊन हिंडते. बिचारांना किती मेहनत करावी लागती, पण कुठं तिथं जाऊन चार पैसे भेटते त्यांना.
इथं बघा कानातले नंबर 20 किती सुंदर आहेत हे. आणि हेच जर दुकानात घ्यायला गेलं तर आपल्याला 100 ते 150 रुपयाला आरामशीर मिळतील. तर हे फक्त 20 रुपयात घेतले. त्यानंतर कानातले नंबर 2, त्यानंतर कानातले नंबर 3, त्यानंतर बघा इथं कानातले नंबर 4 किती छान आहेत हे पण. हे दोघींना आम्ही दोन सेम घेतले, त्याचे सेम घालायचं म्हटलं तर. त्यानंतर इथं पहा हे कानातले नंबर 5. आता मला नंबर नाही लक्षात राहणार, मी असेच दाखवते. हे डेली यूजसाठी बघा किती छान आहेत हे.
20-20 रुपयामध्ये काय येतो, त्यांची पॅकिंग आणि ते बिचारांना किती हे.
हे पण दोघींना दोन घेतले सेम. त्यानंतर हे टॉप सेट बघा, हे सुद्धा किती छान येतं. 20 रुपयाच्या मानाने काहीच नाही, काहीच नाही, नाही का ग?
मला फार आवडले म्हणलं, याच्या मोत्यामध्ये छान आहे. ताईने हा घेतले गोल आणि मी याच्या स्क्वेअर मध्ये घेतले.
त्यानंतर हे लोमते असे ड्रेसवर घालण्यासाठी छान आहेत. तर हे आवडले. मग यातले आम्ही जेवढे कलर होते ना तेवढे सगळे घेतले. तर सुंदर आहेत हे पण. हे बघा हा पण कलर यातलाच आहे.
छान कलेक्शन होतं डेली. हे पण पहा किती छान येतं.
नाजूक साजूक. हे पण मला लय आवडले, छान दिसत.
150-200 रुपये दुकानात आरामशीर याचे पैसे घेतील बघा.
तेच ना. आणि असं नाही की काही डुप्लिकेट स्टोन आहेत का काय का काय, स्टोन सुद्धा बघा किती बारीक आणि मस्त आहे ते.
हे बघ, हे पण किती छान वाटते बघा. त्यानंतर हे पण पहा किती छान येतं बघा. डेली यूजला असे साध्या ड्रेसवरती किंवा असे घातल्याच्या नंतर यातलाच कलर आहे बघा, इथं ठेवलेले हे यातलाच कलर आहे. त्यानंतर हा एक आहे ब्लॅक, हा पण फार सुंदर आहे. सगळे 20-20 ना स्वाती, फक्त हे 30 रुपयाला घेतले आपण नंतरचे.
हा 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 एक आणि हे हा एक.
हा हे 30-30 ला घेतले. त्यानंतर हा पण पहा पॅटर्न किती छान वाटतोय, हे बघा ठेवल्यावर खाली दिसत. त्यानंतर हा पण किती सुंदर आहे. डेली यूजच्या अकॉर्डिंग सगळेच खूप छान आहेत. आपल्याकडे सगळे झुमके आणि थोडे हेवी हेवी होते, पण हे इकडचे जे पण आहेत ना, हे छोटे हे झाले, हे झाले,
सगळे डेली यूज जोगे आहेत ते.
हे नाही डेली यूज जगे हे, पण हे छोटे छोटे जे टॉप्स आहेत ना हे सगळे डेली यूज जोगे आहेत हे रोज घालायला.
हा तर किती पीस झाले ताई मोज आता, रेकॉर्ड तोडलं काय अजून? अजून तर नवरात्र जायची पूर्ण 9 दिवसाची, तर काय होईल? <laughs>
2 2 4 6 8 10 12 14 16 18 20 20 22 24.
19 20
काय नाही रेकॉर्ड तुटलं स्वाती.
24, 2 डझन झाले. येडी काय तू तरी म्हणती.
मग 20 रुपयाला तर आहेत ते, काय एवढे महाग आहेत का काय?
अगं तरी पण, आणि अजून नवरात्र होत तर किती डझन होते मला सांग बरं तू.
अगं आवडले म्हणून घेतले, नसते आवडले तर नसते घेतले.
बघा मैत्रिणींनो, आम्ही आमची रेकॉर्ड म्हणजे विशेष काय सांगायचं, तुम्ही म्हणता येडेच आहेत या किती, म्हणजे एका टायमाला एका दिवशी गेल्यावर 2-2 डझन कानातले आणतो, तर 9 दिवसात 18 डझन कानातले म्हणजे किती होतील ते बघ तू.
मनात 9 दिवसात थोडी आपण 9 दिवस फिरणार आहे.
<laughs>
आता हे उगाच चांगलं कलेक्शन हे 20 रुपयात कुठे मिळेल का मला सांगा तुम्ही. हे फक्त हा आजचा फक्त जत्रेतच होऊ शकतो, बाकी दुसरीकडे कुठंच होणार नाही.
नाही भेटणार.
एरवी किती तुम्ही कापड बाजार फिरा, पण हे 20 रुपयाले जे हातचे आहेत ना ते फक्त जत्रेतच आमच्या गावच्या पाहायला मिळते.
<laughs> मैत्रीण सुद्धा नक्कीच हातचे हे करा बरं का, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा 20-20 रुपयावाले कानातले.
हे 20 रुपयावाले हातचे फक्त नवरात्रातल्या जत्रेतच होते. आणि मला असं वाटतं बाकी ठिकाणी नाही होणार, खेडगावला वगैरे होतील का?
होतेच ना, पण डिझाईन.
आमच्या गावात जरा स्वस्तच येते जास्त, आणि ह्यावेळेस जरा जास्त मागचे 60-60 वाले झुमके होते, ते सुद्धा आम्ही मोठे मोठे खूप सारे आणले होते, 10-12 पीस,
हा, आणि त्याच्यानंतर ते 20-20 वाले आम्हाला कुठंच नाही भेटले बरं का. पण तुम्ही सुद्धा या सेलचा लाभ घ्या बरं का मस्तपैकी. <laughs>
2-3 वेळा घालून फेकून द्यायचे. आता हे तसं मध्यंतरी घ्यायला गेलं तर हेच आपण शॉप मधनं घेतलं तर 150, 200, 250 रुपयाची प्राइस असते. आहेत आमच्याकडे कितीतरी, पण जसं आम्हाला कळलं जत्रेत कानातले स्वस्त मिळते तसं आम्ही जत्रेतूनच घेतो, मग मध्ये घेतच नाही.
तेच ना. <laughs> तरी पण बघा बरं का, दाजींना माहिती नाही आम्ही एवढी शॉपिंग केलेली कानातल्याची म्हणून.
कारण ते म्हणतात जत्रेतून घेऊ नका, टिकत नाही, पण आम्हाला आवडतं जत्रेतलं खरंच, मला तर लय आवडतं, कारण स्वस्त असतं आणि इतकं पण नाही असं काही नाही की आपण म्हणतो कमी क्वालिटी असते, पण आपण या गोष्टी म्हणजे असं रोज घालत नाही.
हा,
आता हे झुमके काय आपण रोज घालणार आहे का? नाही, कधीतरी घालणार आहे, तर ते राहतील कितीतरी वर्ष तसेच राहतील आपल्याकडे. आपल्या
तर इन्व्हर्टरचा आवाज येत होता म्हणून आम्ही दरवाजा लावला. दाजी अचानक आले, इकडून आले रुद्राजन त्यांच्या रूम मधून, त्यांनी हे बघितलं, ते म्हणजे आयो काय करू राहिले तुम्ही, त्यांनी बघितली शेवटी. <laughs> आणि
ऐका ना, लय छान आहे.
परत घेऊन चला ना आपण आणू अजून.
हा, जाऊ थोड्या वेळानंतर.
हा.
अरे ते कानात घालायचं फक्त, नाकात सगळीकडे घालायचं काय?
जाऊ म्हणते त्यांना म्हणलं.
कानात पण बदलून बदलून घालू ना.
हे पहा, एक एक पीस आम्ही दोघींनी पण कानात घातलाय, ताईने सुद्धा घातलाय. ते किती छान दिसू राहिले. आणि आता हे असं दिसायला लागल्यावर असं वाटायला लागले परत जाऊन आणावा.
बास आहे बाई, बास आता.
त्यानंतर मग इथं छोटंसं एक सेलिब्रेशन केलं. राजूभाऊंचा होता बड्डे आज आणि अचानक समजलं, पण तरी पण अचानक जरी समजलं तरी केक आणायला काही इतका वेळ लागत नाही, जवळच केकचे शॉप आहेत. आणि मग सर्वजण इथं थोडं थोडं जमले आणि म्हणलं एक छोटंसं सेलिब्रेशन करावं केक कटिंगचं. तर मग संध्याकाळी 9-9:30ला जसं आहे तसं तिथं सगळेजण आले आणि मग एक छोटंसं सेलिब्रेशन केलं. निमित्त आणि बहाणा होतो ह्या अशा छोट्या मोठ्या ज्या पार्टीज किंवा छोटे छोटे कार्यक्रम फंक्शन असले की त्या निमित्ताने सगळेजण एकत्रित येतात. असं एरवी तर म्हणजे सगळ्यांनाच कामं असतात किंवा जे त्याच्या त्याच्या कामामध्ये बघणं, दिवसभर शेतातून काम करून येऊन संध्याकाळी दमून जेवण करून झोपणं, तर मग रोजची लाईफ हीच असते. अशाच काही ऑकेजन जर असली तर त्याच्यामध्येच आपण सगळेजण एकत्र येऊन एक तेवढाच टाईम स्पेंड सगळ्यांबरोबर करतो आणि तेवढंच एक माइंड फ्रेश होतं.
Happy birthday to you, happy birthday to you.
Sweety थांब थांब.
देणार आहे तुला बाई, देणार आहे.
तोंडाला केक लावू नका.
तोंडाला पण लावू नका लगेच, हं, घ्या.
नाही नाही, तोंडाला नका लावू रे. नाही नाही, केक तर नाही.
बरं मॅचिंग केलती बर्थडे. बाई काय हात केलती याड्यावानी माहिती आहे. वर्षभर बर्थडे ठेवायचं राहील. पेन्सिल तिकडं आता.
हा.
काय तमाशा आहे? तुम्हाला त्यांना घालू दे मनीषा त्यांना.
ते काय खाते ते आता?
तुमच्या
बायको बायको पुढं बायको पुढं या ना तुम्ही, असं लांब का पळाता?
हे बघ ना, बघ बारकू. आला का? ए,
पिल्लूला पिल्लूला केक भेटतच नाही का होय बाबा?
ए, भेटतो ना पिल्लू बाबा ये.
तर चला छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे, कारण सेलिब्रेशनचा कधी दी एंड होत नाही आणि सेलिब्रेशन लाईफमध्ये केले पण पाहिजे. भलेही ते कशाचं का असं ना, फॅमिलीबरोबर, फॅमिली फ्रेंडबरोबर, फॅमिली सराउंडिंगमध्ये जे लोक आहेत, आपलं बॉन्डिंग ज्यांच्याबरोबर चांगलं आहे, एक फक्त कारण आणि बहाणा लागतो, बाकी काय नसतं सेलिब्रेशनला. तर कधीही हेच म्हणायचं की सेलिब्रेशनचा दी एंड कधीही होऊ न द्यायला पाहिजे. चला तर मग कसा वाटला हा आपला जत्रेतील व्हिडिओ? पारंपरिक जी वर्षानुवर्षाची आमची गावात पालखी येण्याची जी प्रथा आहे, व्हिडिओ थ्रू तुम्हाला आज पालखीचं दर्शन घडलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.